एक धक्कादायक बाब समोर आली आणि जी तुम्ही तुमच्या सगळ्यांच्याही ती बाब निदर्शनास आली असेल. आपलं सभागृह, विधानसभा, विधान परिषद यांनी जे आतमध्ये आहेत त्यांना माहिती आहे की विधानसभेची जे जो गॅली गालीचा आहे तो लाल असतो, वरचा गालीचा हिरवा असतो. पन्नास वर्ष एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून तेव्हापासून ती परंपरा, प्रथा परंपरा चालत आलेली. आपल्या सगळ्या पासेस म्हणजे जे सरकार, विधिमंडळ वगैरे सगळे इश्यू करतात त्याच्यावरती नेहमी अशोक स्तंभ असायचा. बघा तुमचे पासेस तपासून बघा, पासेस याच्या पूर्वीचे पासेस जर जमा करून ठेवले असतील तर सगळे तपासून बघा, सगळ्यावरती अशोक स्तंभ आहे. पीएच्या पासवरती अशोक स्तंभ आहे, जे प्रेक्षक येतात त्यांच्या पासवरती अशोक स्तंभ आहेत. अगदी जे अनसाइन्ड लेटर हेड, ज्याच्यावर कोणाचं नाव नाही, असे लेटर हेड जे विधान परिषदेवर सभेमध्ये आमच्या आम्ही जिथे बसतो त्याच्या खाली ठेवलेले असतात त्याच्यावरती देखील अशोक स्तंभ असतो. हा अशोक स्तंभच गायब झाला आहे. काही दिवसापूर्वी या सरकारने एक जाहिरात दिली होती, सगळ्या पेपरला फ्रंट पेज मोठी जाहिरात दिली होती. आता तुम्ही तुमचे जुने सगळे पासेस तपासून बघा, इथे मध्ये अशोक स्तंभ असायचा. अशोक स्तंभ या राष्ट्राची ओळख आहे, त्याला एक संविधानिक अर्थ आहे, त्याला एक घटनात्मक अर्थ आहे, तो शिक्का आहे तुमच्या अस्तित्वाचा. काय केला असं जे काय केलं ते तिथे महाराष्ट्र राज्य शासनाची जाहिरात आली. दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या जाहिरातीतनं पण अशोक स्तंभ काढून टाकला होता. सेंगोल होता. सेंगोल हे कसल्याचं प्रतिनिधी आहे? तर सेंगोल हे भारत जेव्हा ब्रिटिशर सोडून गेले, अंग्रेज अंग्रेज जेव्हा सोडून गेले तेव्हा जाताना लॉर्ड माउंटबॅटन यांनी ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून तो सेंगॉल जो एका सोनाऱ्याने बनवला होता बेंगलुरूमध्ये, म्हणजे दक्षिणात्य राज्यांमध्ये, तो सेंगॉल ते प्रतीक ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून नेहरूजींच्या हातात दिलं. पण नेहरूजींनी ते स्वतःच्या केबिनमध्ये नाही नेलं, त्यांनी केबिनमध्ये अशोक स्तंभच ठेवला. आज तो अशोक स्तंभ हलवण्याचं काम त्या दुष्ट सरकारने केलंय. अशोक स्तंभ ही आलो ओळख आहे देशाची, महाराष्ट्राची. उद्या सभागृहात जिथे अध्यक्ष बसतात त्याच्यावरती अशोक स्तंभ आहे, काढून टाकतील.
तेव्हा तुमचे आमची ओळख पुसण्याचं काम हे सरकार करतंय, त्याचा आम्ही निषेध पण करतोय. पण ही चुकीची प्रथा आणि चुकीची परंपराला सुरुवात होतीये. ते तुम्हाला देखील एक ओळख होती अशोक स्तंभाची, तुमच्याही ओळखीवरती चुना लावण्याचं काम केलंय. आपण सगळ्यांनी मिळून अशोक स्तंभ परत नेण्यासाठी ही लढाई लढली पाहिजे.
काही.
दिवाल आहे काय? जेव्हा भारताला सोडून ब्रिटिश तेव्हा जाताना ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून त्यांनी सेंगॉल जे एक सोन्याचा दांडका आहे, ती तुमची ओळख नाही आहे. अशोक स्तंभ ही तुमची ओळख आहे, त्याला काही अर्थ आहे. तीन सिंहाची निशाणी हे अर्थपूर्ण निशाणी आहे, ती संविधानावरती आहे. तुम्हाला संविधानिक मान्यता मिळते. हे संविधानाची जागा आहे, हे संविधानाचं देऊळ आहे, हे जनमानसाचं प्रतीक आहे. त्या प्रतीकावरती चुना पुसण्याचं काम जरी करणार असेल तर त्याला विरोध करावाच लागेल. हे हळूहळू हळूहळू तुमच्या सगळ्या ओळखीवरती आक्रमण करतायत आणि हे संविधानावरच आक्रमण.
च्या या वर्षीच्या चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात मागच्या वेळी सरकारने अर्थसंकल्प मांडला, त्यावेळी एक विक्रम केलेला असा मी उल्लेख केला. त्यावेळी महसुली तूट ही पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची आणि आज राज्याच्या अर्थमंत्र्यांनी पुरवणी मागण्या मांडल्या, त्या पुरवणी मागण्या सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटीच्या होत्या, ज्याची चर्चा सभागृहामध्ये सात आणि आठ तारखेला होणार आहे. म्हणजे या पुरवणी मागण्या सरकारचं बहुमत असल्यामुळे जर मंजूरच झाल्या होतीलच, त्यावेळी या सरकारला एक लाख तीन हजार चारशे कोटी रुपये कमी पडणार आहे. पहिली महसुली तूट पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटीची होती बजेटमध्ये, हा एक मोठा विक्रम झाला आणि आज नवा विक्रम केलेला आहे सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडून. याचा अर्थ सरळ आहे की पुरवणी मागण्या सभागृहासमोर मांडायच्या आणि ते पैसे खर्च करायचे नाही. आणखीन जसं हे पावसाळी अधिवेशन आहे तसं हिवाळी अधिवेशन येणार, मार्च महिन्यात पुढचा बजेट मांडण्याच्या आधी एक पुरवणी मागणी येणार, म्हणजे आणखीन दोन पुरवणी मागण्यांनी या राज्याची तूट एक लाख तीन हजार कोटीवरून कदाचित दीड किंवा दोन लाख कोटी असं काढेल की सरकारला सगळे आकडे कागदावर दाखवणं आवश्यक आहे, नाहीतर ज्यांच्याकडून त्यांनी पैसे घेतले आहेत किंवा ज्यांच्याकडून त्यांना पेमेंट करायचंय, ज्यांना कामाची काम पैसे द्यायचे आहेत, ते जर पैसे दाखवले नाही तर ती लोक कदाचित आत्महत्या करतील.